बघा, चहाच्या किमती 30% वाढल्या म्हणून एकूण खर्च तेवढाच राहण्यासाठी चहाचा वापर किती कमी करावा? अशा पद्धतीचे किती टक्क्यांनी जास्त, किती टक्क्यांनी कमी या घटकावर आधारित अशा पद्धतीचे प्रश्न आले असता इथं शब्द कमी आहे म्हणून छेदस्थानी 100 अधिक आर घ्या गुणीला 100. इथं जर समजा जास्त शब्द असता, याच्या उलट प्रोसेस असती, किंबहुना शब्द जास्त असता तर इथं फक्त वजा चिन्ह घ्यायचं. इथं जर कमी शब्द आहे तर छेदस्थानी अधिक चिन्ह घ्यायचं. ही एक गोष्ट. आणि हे जे एकमेव सूत्र प्रस्तुत अशा पद्धतीचे प्रश्न आले असता अशा या सूत्राचा अवलंब करा. सर, एक प्रश्न आमच्या डोक्यामध्ये असा निर्माण झाला, इथं आर म्हणजे काय, तर प्रश्नामध्ये दर्शवलेले टक्के या आरच्या ठिकाणी मांडायचे लेकरांनो. म्हणजे आरच्या ठिकाणी 30, छेदस्थानी 100, चिन्ह अधिकचं आहे, परत आर म्हणून 30, परत मांडा, इथं गुणीला सूत्र सांगते त्याप्रमाणे 100 घ्या लेकरांनो. 30 छेदस्थानी बेरीज 130 गुणीला 100, इथं प्रथमतः शून्याला शून्य घालवा, 3 छेदस्थानी 13 गुणीला 100. आता हे 100 एकटे नसून छेदस्थानी 1 आहे. कोणती संख्या कोणतंच पद एकटं नसते, त्याच्यात छेदस्थानी 1 असतो. अपूर्णांक बनतात आणि अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा होत असतो, म्हणून हे 100 3 सोबत गुणीला जातात. गुणाकार 3 गुणीला 100 300 आणि छेदस्थानी 13 1 13, हा भाग जातो लेकरांनो 23.07 न वाटले लिहून पहा, लक्षात घ्या. चहाचा वापर किती टक्के कमी करावा असा शब्द प्रयोग हवा होता, त्याचं उत्तर 23.07%. ओके, किती टक्क्यांनी जास्त किती टक्क्यांनी कमी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.